शिकवील चांगला धडा, तुझ्या पापाचा भरलाय घडा.
आता ज्यांनी ज्यांनी डान्स केला आहे.
एक घोडा आहे, एक असा आहे, पाच फुली आहेत, पाच फुली आहेत.
नमस्कार ताई. तर अ, मला सांगा की आज मंगळागौर आहे हां तुमची, तर अ, सर्वात आधी तुम्ही आता हे काय करताय, कशासाठी या चिठ्ठ्या काढल्या जात आहेत?
लक्ष आहे तुम्हा सर्वांचं? पाच फुली आहेत. त्यातली तर एकाचं नाव आहे सिद्धी, जी चेस खेळते, मनीषा कपडे धुते, करिश्मा भांडे
हे आपण सुवासिनींना हळदी कुंकू देतो, त्याच्यासाठी त्यांना हळदी कुंकू पेढा आणि बाणसारखं हे हळदी
अच्छा, ओके.
घासते आणि जी निलिमा आहे
हां, मग आता
आणि लकी ड्रॉ ठेवलेला आहे.
ती घर घर पुसते.
तेच मी विचारते, जो लकी ड्रॉ निघणार आहे त्याला काय बक्षीस भेटणार आहे?
तर पाचवी मुलगी काय करते हे तुम्ही सांगायचं आहे.
कोणाला?
आता ज्या आपण चिठ्ठ्या आपण काढलेल्या आहेत त्यांना मग लास्टला जे लकी
हां हां,
हा,
ड्रॉमध्ये काय गिफ्ट आहे?
साड्या आहेत, पैठणी साड्या.
ओ, पैठणी साड्या.
हो हो, पैठणी.
अच्छा, तेच तेच मी विचारते.
क्या बात है, एकदम बरोबर, एकदम जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, जोरदार.
हां, तीन साड्या म्हणजे तीन विनर निघणार आहेत.
नाही, काव्या काव्या खरंच खूप सुंदर उत्तर देते.
हां, हम्म. आणि तिघांनाही मानाची पैठणी. नमस्कार, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवर kokanchi maharvashin. आणि आता जसं की श्रावण महिना चालू झालेला आहे आणि आता तो अर्ध्यावर पण आलेला आहे आणि मी एकही असा मंगळागौरचा कार्यक्रम केला नाही आहे, दरवर्षी असतो माझा.
आता आपण सिरियसली आता फक्त प्रश्न आणि प्रश्नच विचारले जाणार आहे. जो कोणी तीन क्वेश्चन तीन प्रश्नांचं उत्तर देईल त्यांना पारितोषिक मिळणार आहे.
त्याचप्रमाणे मी आज तुमच्यासाठी खास मंगळागौर घेऊन आलेली आहे. आता तुम्ही बघतायच आहे की या ताई किती छान छान नटलेल्या आहेत, सुंदर दिसत आहेत.
तर आता खरी मजा येणार आहे. आणि ज्याला ज्यांना उत्तर येत असेल त्यांनी उभं राहायचं आहे आणि उत्तर द्यायचं आहे, ठीक आहे.
आणि हा कार्यक्रम आहे ठाणा ईस्टला आहे आणि त्यांचीही मंगळागौर आहे.
तर
तर काय सांग ताई, तुम्ही अजून काय सांगाल?
माझा पहिला प्रश्न आहे,
आमच्या या स्वराज मंडळाची स्थापना म्हणजे पूर्वी पुरुषांनी स्थापन केली आहे ते नऊ साली.
हम्म.
हां, आणि मग नंतर आता पाच वर्ष आम्ही महिला मंडळ मंडळाने स्थापना आहे, म्हणजे स्थापन झालं आपलं महिला मंडळ.
हम्म.
त्यामध्ये आता हे पाच वर्ष, हे पाचवं सहावं वर्ष आहे आपल्या मंगळागौरीचं.
अच्छा.
आणि मंगळागौरीमध्ये आम्ही सगळे मग खेळ करतोच, पण आमचा स्वराज महिला मंडळ म्हणून झुंबा पण आहे.
तर चला मग पहिला प्रश्न मी सोपा विचारतो.
झुंबा हो रोज सकाळी सव्वा सात ते आठपर्यंत होतो आणि ते पण विनामूल्य आहे, की जेणेकरून इकडच्या महिलांना त्यांची तब्येत आणि त्यांचं हे आरोग्य
हा, दोन हजार पंचवीस मध्ये एक सोपा प्रश्न. हॅलो,
आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी.
सुदृढ राहावं ही आमची भावना. तर आता बहुतेक शंभर एक बायका आहेत, सकाळी झुंबाला येतात.
अच्छा अच्छा हां, म्हणजे तुम्ही बघितलं काय की ह्या महिलांचं मंगळागौर तर हे असतंच, परंतु बायकांचे आपली आरोग्य हेल्थ
हां, खाडीवर.
हॅलो हॅलो, आता फर्स्ट सेकंड फर्स्ट तुम्हाला माहिती आहे आपण कोण जिंकणार आहोत.
व्यवस्थित राहण्यासाठी ते झुंबा शिकवतात. ते सुद्धा फ्रीमध्ये असतं. रोज असतं, रोज
रोज असतं, फक्त शनिवार
तर मी एक प्रश्न
असतं,
रविवार सुट्टी आहे.
विचारेल, जो कोणी उत्तर देईल त्यांना मी पुढचे दोन प्रश्न विचारेल.
फक्त शनिवार रविवार सुट्टी. ज्या झुंबाला आपण बाहेर नाही म्हणलं ना तरी
हो
तर जर त्यांनी ते दोन प्रश्नांची उत्तरं
दीड ते दोन हजार रुपये पे करतो आणि
हो हो
दिली तर मग त्यांना पारितोषिक मिळेल.
ते सुद्धा दोन ते तीन दिवसच असतं आठवड्यातून.
ठीक आहे.
ते इथे आपल्याला फ्रीमध्ये झुंबा शिकवत आहेत.
तर मग
ज्यांना कुणाला
माझा
हो हो हो.
इंटरेस्ट असेल, ठाणेकरांना, कळवे कळव्यातल्या राहणाऱ्या महिलांना, ज्यांना कोणी पार्टिसिपेट करायचं असेल ते इथे येऊ शकतात.
पहिला प्रश्न आहे, दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या भारताचा कितवा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला?
मी नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नक्की शेअर करेन.
हात वर करा.
चला.
सविता साळेकर, सविता चव्हाण आणि रचना सूर्यवंशी या सगळ्या शिकवतात, शिकवणाऱ्या आमच्या
हां हां
आणि आमची
शिक्षिका.
गीता मॅडमांनी उत्तर
स्वराज महिला मंडळ अध्यक्षा
हां,
बरोबर दिलं आहे,
सविता मयूर चव्हाण आहेत.
अच्छा, ओके ओके.
हां, त्यांच्यामुळे आणि त्यांच्या प्रयत्नामुळे हा झुंबा क्लासचा जे उपक्रम राबवला आहे तो सविता मनोहर चव्हाण आणि मनोहर चव्हाण यांच्या अथक प्रयत्नामुळे
अगदी बरोबर उत्तर दिलं आहे. आता मी त्यांना दुसरा प्रश्न विचारणार आहे आणि त्यांनी जर पुढच्या दोन प्रश्नांची उत्तर दिली तर त्यांना
यांच्या प्रयत्नामुळे
आणि त्याला भरपूर म्हणजे
पारितोषिक मिळेल. ठीक आहे.
आता सध्या किती
भरपूर रिस्पॉन्स आहे.
तर
महिला आहेत?
हां, आता शंभर दीडशे बायका आहे.
मॅम तुमच्यासाठी दुसरा प्रश्न आहे.
शंभर ते दीडशे बायका झुंबा खेळायला त्यासाठी आहेत.
तर मला तुम्ही सांगा, भारताची पहिली राजधानी कोणती?
आणि अजून अजून आमच्याकडे म्हणजे वाढदिवस साजरे करतो आम्ही, म्हणजे कॉमेडी करून सगळ्यांचे मिळून एकत्र असेल.
अच्छा, ओके, ठीक आहे.
नाही, उत्तर चुकलंय.
चला मग आता आपण आज जाऊया.
हो, चला चला, तुम्ही हे घेतलं का?
कॉपी करना मना है.
महिला आता येतच आहेत आणि सुरुवातीला त्यांना हळदी कुंकू दिलं जात आहे.
कोणाकडे आहे?
परत वाण वाण म्हणून वाण दिलेलं जात आहे.
नाही नाही, लातूरमध्ये नाही.
हां, हो का? आहे काय काय ठीक आहे. काय वाण आहे बघू दे. अच्छा, असं वाण दिले जात आहे छानपैकी. आणि आपल्याला असे प पर्चीमध्ये आपलं नाव लिहायचं, नंबर लिहायचा आणि लास्टला तीन नंबर निघणार आहे, ज्याच्यातून आपल्याला तीन मानाच्या पैठण्या जो विनर असेल त्याला मिळणार.
तुम्ही उत्तर पळाल, तुमचाच वेळ जाणार आहे आणि कोणाला बक्षीस मिळणार नाही. तर मला नाही वाटत की कोणाला बक्षीस, कोणीतरी पारितोषिक घेऊन गेलं पाहिजे असं वाटतं मला. ओके नाही? तर मग पुढचा प्रश्न, वैष्णवी देवी माता मंदिर भारतातलं. दुसरा विचारतो, माफ करा माफ करा, दुसरा विचारतो.
ओके.
नेपाळची राजधानी कोणती आहे?
काठमांडू.
बरोबर.
हॅलो, जे सोलो डान्स करणार आहेत त्यांनी तयारीत राहा. स्वागतम मान्यवर हो, स्वागतम आगतम स्वागतम
मान्यवर हो स्वागतम.
जोडवी, पायात पैंजण, बोटात जोडवी, कंबरपट्टा कमरेत ठासून बसतो, बिलवर तोडे, पाटल्या बांगड्या, गळ्यात चंद्रहार उठून दिसतो. केसांचा बांधला खोपा, त्यावर घातली वेणी, नीलवर्णी कंचुकीवर नेसले येवल्याची पैठणी, नाकात नथीचा तोरा, कानात घातली बुगडी, त्यावर वेलीचा चढवला साज, दिमाखात शोभतोय कोल्हापुरी साज. दंडात शोभे बाजूबंद, अंगठी घातली हिऱ्याची, मैत्रीण मी तुम्हा साऱ्यांची, राणी मात्र परदेशी. किशोरच्या नावाच्या किशोरच्या नावाची भाळी लावते चंद्रकोर, आनंदाला आलय उधाण, खेळतोय आम्ही मंगळागौर, खेळतोय आम्ही मंगळागौर.
क्या बात आहे, खूप सुंदर. जवळ
एक व्यक्ती खूप हिऱ्याने काम करत असते, कधी कधी दाखवत असते, कोणावर चिडत असते, कोणावर रागवत असते, पण त्याच्या मागे एक निर्मळ आणि प्रेमळ उद्देश असतो की या स्वराज्य महिला मंडळाची भरभराट व्हावी. त्यासाठी दिनरात ही व्यक्ती खूप मेहनत घेत असते. मंडळाची आज जी सभासद संख्या वाढलेली आहे, ज्या महिला वाढल्या आहेत महिला मंडळाच्या, त्या वाढण्यामागे या व्यक्तीचा खूप मोठा हात आहे. खूप मंडळात त्यांची खूप मदत आहे. प्रत्येक महिलेला विनंती करून मंडळाचे कार्य कसं चालतं, मंडळाचे उपक्रम काय काय आहेत याबद्दल समजावून सांगून त्यांना सभासद करून घेण्यामागे या व्यक्तीचा खूप मोलाचा आणि खूप मोठा हातभार आहे. तसे अरे बापरे, आता पुन्हा बोला अशा हुरहुरणारी सतत हसतमुख सपना कोरलेकर यांचा जाहीर सत्कार मी आजचे प्रमुख पाहुणे मंडलिक साहेब यांना विनंती करतोय की त्यांनी सपना कोरलेकर ताईंचा इथे सत्कार करायचा आहे. त्यांनी त्यांना काय व्हायचंच नाहीये.
उच्च पदस्थ एका उच्च पदावरनं निवृत्त झाले. झुंबाची त्यांना इतकी आवड आहे की ऑफिसला जाण्या अगोदर त्या डबा आणि बॅग घेऊनच यायच्या आणि झुंबा केल्यानंतर ऑफिसला जाऊन ऑफिसला पुन्हा ऑफिसमध्ये पुन्हा तयार व्हायच्या आणि मग कामाला सुरुवात करायच्या. अशा आमच्या सुप्रियाताई सोहनी, मी रचना सूर्यवंशी आणि सविता साळेकर यांचा इथे सत्कार करायचा आहे. सौ सविता चव्हाण यांना विनंती करतोय की त्यांनी त्यांचा इथे उचित सत्कार करायचा आहे. कोकणचीमाहेरवाशीण हा यूट्यूब चॅनल आहे यांचा, सर्वांनी त्याला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. कांचन सुर्वे म्हणून.
आता थोड्याच वेळामध्ये आपला हा मंगळागौरचा कार्यक्रम सुरू होणार आहे.
अगदी बरोबर स्वीकार आहे. प्रियंका कारभारी यांना बक्षीस देण्यात येत आहे. तर एकदा यांच्यासाठी जोरदार टाळ्या होत जाऊ द्या. चला मग, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. मी रवींद्र माळी आपण सर्वांचं इथे व्यासपीठावर शब्द सुमनाने स्वागत करतो. तर मग आता आपला जो हा कार्यक्रम आहे सोल डान्सचा हा कार्यक्रम सुरू करणार सुरू करणार आहोत. तर आपण सर्व तयार आहात?
आपण सर्व तयार आहात का? जोपर्यंत तुम्ही तयार होणार नाही कार्यक्रम पुढे कसा जाणार? हा म्हणजे
शीतल चव्हाण, चित्रा भटकर, भाविका साळेकर आणि मीना म्हात्रे. सगळ्यांनी तयारीत राहा. सिरियल प्रमाणे एकेकाने इथे यायचं आहे.
लक्ष्मीबाई असा मोठा प्रकाश पडला, जिकडे पाहे तिकडे सारा रंग खास झाला. बुट्टेदार शालू ल्यावी नथ बुट्टेदार, हिरे मोतियाचे अंगावरी अलंकार. प्रेमे करू लिंबरण ओवाळू आरती, हात धरून या तिला बसवू पाटावरी. हळदी कुंकू लावून या करू नमस्कार, सोनियाच्या वाटीमध्ये ठेवू दूध साखर. लक्ष्मीबाई एवढी आमची विनंती परिसावी, आम्हावरी सदा तुमची कृपा दृष्टी व्हावी. लक्ष्मीबाई तुमचे शत आम्हावरी असावे, आमचे मन सदा तुमच्या भजनी रंगावे. तन मन धन अर्पून या शरण आलो, वर होऊन या तुमच्या चरणी लीन झाले. झाल्या तिने सांजा दिवा लावावा घरात, लक्ष्मीबाईची स्वारी आली आली हो दारात. अंबा माता की जय. कौतुक सोहळा बहरे नंदनवन आगतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम आगतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम. आदर्शाची ज्ञान पंढरी, कला क्रीडान साहित्य नगरी. आदर्शाची ज्ञान पंढरी, कला क्रीडान साहित्य नगरी. ज्ञान विज्ञानाने घडते भविष्य.
श्वेताताई परुळेकर व सौ संजना घाडी या प्रमुख पाहुण्या म्हणून आपल्याला लाभल्या होत्या. दोन हजार सहा साली आपण येथे मंगळागौर साजरी केली होती. यावर्षी या मंगळागौरीचं विसावं वर्ष आहे. वीस वर्ष एखादा कार्यक्रम सतत करणं, राबवत ठेवणं.